लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. त्यांची तब्येत खराब होत असल्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ आज शहरामध्ये मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत शहरामध्ये उघडलेली दुकानं बंद करण्यासाठी गांधीगिरी पद्धतीनं गुलाबाची फुलं देऊन दुकानं बंद करण्याचं आवाहन केलं, तर शहरात रॅलीही काढली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जय जिजाऊ, जय शिवराय. आदरणीय मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आता आरक्षणाचे जे आंदोलन उभं केलेलं आहे याला आजच्या तारखेला कंप्लीट तेरा महिने पूर्ण झालेले आहेत. अजूनही या सरकारला कुठल्याही प्रकारचे जाणीव आहे ना की बा हे मराठा बांधव आज पाटलांची तब्येत पहा, तुमच्या मीडियाद्वारे बरेचसे त्यांना निरोप गेले असतील, त्यांची आज तब्येत पहा, प्रकृती पहा, म्हणजे किती खालवलेली आहे, तरी सुद्धा या सरकारला अजून जाग आहे ना. आणि आता हे कोण हाके फुके असे जे रिवचार व्हाउचर सोडून यांनी जे काही समाजामध्ये वीज करण्याचं जे काम केलेलं आहे हे बी आता यांनी बंद केलेलं करायला पाहिजे. गेल्या दोन दिवसापासून आमच्या मराठा बांधवांवर तिथं पाटलांच्या भेटीला जाताना हल्ले झालेत. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही तडतडी नगर बंदचा आज आम्ही हाक दिलेली आहे. हे बंद आमचं यशस्वी आम्ही करणारच.
आज आम्ही सकल मराठा नगर जिल्ह्यातर्फे जी बंदची हाक दिली, आता सगळ्या मराठा बांधव इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जमलेला आहे. आता आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांना बऱ्यापैकी सगळ्यांनी बंद ठेवले, पण आज बाजारात जाऊन सगळ्यांना आम्ही विनंती करणार आहे का माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्यासाठी एक दिवसाचा आपल्याला जिल्हा बंद करायचा आहे. जामखेड असू द्या, श्रीगोंदा असू द्या, Rahuri असू द्या, प्रत्येक तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद बंदचा पाहायला मिळतोय. आणि पाटलांनी काल सांगितल्याप्रमाणे मराठा हा शांत आहे, पण सुरुवात त्यांनी केली होती, शेवट मराठा समाज करेल. शांततेचं आवाहन पाटलांनी केलंय, शांततेच्या पद्धतीनेच आम्ही आज पण बंद करतोय. आणि या सरकारला परत इशारा आहे, लोकसभेला तुम्हाला तुमची जागा दाखवली, येत्या विधानसभेला पाटलाच्या प्रत्येक एक एक जे पोटात पीळ पडून पाटलांच्या एक एक रक्ताच्या थेंबाचा हिशोब हे मराठा समाज शंभर टक्के करणार.
मराठा समाजाला आरक्षण ओबीसी कोट्यातून मिळावं या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषणाला मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केली आहे. गेली सहा महिन्यांपासून सुरू असलेल्या उपोषणावर राज्य सरकारकडून दखल घेतली गेली नाही. त्यामुळे राज्यभर आज जिल्हा बंदची हाक दिली गेली होती. अहमदनगर शहरामध्ये बंदला संमिश्र पाठिंबा मिळत असल्यामुळे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गांधीगिरी करत सुरू असलेल्या दुकान मालकांना गुलाबाची फुलं देत दुकानं बंद ठेवण्याचं आवाहन केलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.